नाशिक रोड या ठिकाणी कलानगर परिसरात अचानक जोरदार वाऱ्यामुळे थोरात पेट्रोल पंपाच्या मागील बाजूला असलेलं एक मोठं गुलमोहराचं झाड कोसळलं. या घटनेत कोमल गुड्स या इमारतीच्या एका फ्लॅटच्या खिडकीच्या काचा फुटल्या असून परिसरात उभ्या असलेल्या तीन चारचाकी आणि चार दुचाकी वाहनांचं मोठं नुकसान झालंय. या वाहनांचं समोरील भाग काचा नुकसानग्रस्त झाल्या असून हजारो रुपयांचं नुकसान सहन करावं लागलंय. याशिवाय झाड कोसळताना महावितरणाच्या हेवी लाईन वायर तुटल्यानं परिसराचा वीज पुरवठा पूर्णतः बंद झालाय. यामुळे स्थानिक रहिवाशांना रात्रीच्या वेळेला अंधारात राहावं लागलं. या घटनेनंतर नगरसेविका डॉक्टर Seema Tajne यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधत सांगितलं की या प्रकाराकडे त्वरित लक्ष देऊन वीज पुरवठा सुरळीत करण्यासोबतच झाडांच्या देखभालीसाठी आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात. घटनास्थळी डॉक्टर Seema Tajne, मीरा तुंगार, मंगल ठाकरे, शारदा आहेर, वृंदा मुजुमदार, रजनी चौगुले, ज्योती मुजुमदार, राधिका पोळे, राजेंद्र कन्नौज ताजने, रमेश पाळदे, भाऊसाहेब तुंगार, विलास पेखळे, अनिल नागे, गोपाल कृष्णा यांच्यासह मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिक उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी.
आज कलानगरमध्ये, प्रभाग वीस मधील कलानगरमध्ये एक झाड जे आहे अक्षरशः मुळासकट एका बिल्डिंगवर पडलेलं आहे. केवळ आठ दिवस सुद्धा नसेल झाले, आम्ही नवनिर्वाचित ज्या विभागीय अधिकारी आहे मॅडम त्यांना निवेदन देऊन आलो होतो. त्यामध्ये प्रभाग वीसच्या आम्ही मूलभूत सुविधांचा उल्लेख केला होता. पाणी असो किंवा कचरा असो, घाण असो, त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने उल्लेख आम्ही झाडांच्या फांद्या ज्या मोठमोठ्या पडताय त्याचाही केला होता. गेल्या कित्येक वर्षापासून जे गुलमोहराची आणि ज्याचा काही एक उपयोग नाही, म्हणजे वड पिंपळ जर सोडले, जी आपली वंशपरांगत झाडं आहेत ती जर सोडली तर दुसरी बरीचशी अशी झाडं आहे की जी अर्धी अर्धी आणि आज ते एक मुळापासून झाड पडलेलं आहे. तर त्या झाडांची वारंवार छाटणी तरी करावी अशी आम्ही वारंवार प्रभाग वीसच्या माध्यमातून, कलानगरमधील महिलांच्या माध्यमातून वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. परंतु पाहिजे तसा प्रतिसाद गार्डन विभागाकडून म्हणा किंवा प्रशासनाकडून मिळाला नाही. गेले तीन वर्ष झाले प्रशासकीय राजवट आहे. आज हे तिसरी घटना आहे आजची की जे झाड मुळापासून पडलेलं आहे. कलानगर हे खूप जुनं एक वसाहत आहे की जिथे खूप जुनी जुनी झाडं आहे. त्यामध्ये जे झाड मुळापासून पडलेलं आहे त्यामध्ये बिल्डिंगचे जे रहिवासी आहे त्यांच्या चार फोर तीन फोर व्हीलर आणि चार टू व्हीलर आहे. आणि सुदैवाची गोष्ट म्हणजे तिथे लहान मुलं खेळत पण असतात. ही दुर्घटना घडली, त्याच्यामध्ये जीवितहानी झाली नाही, परंतु दुसरं काही नुकसान झालं आहे ते भरून कोण देणार? कारण की हे इथे कलानगर मधली जी झाडं आहे ती खूप जुनी आणि पोकळ आहे. वारंवार त्यांची फाईल बनवलेली आहे, परंतु वरतून वृक्ष प्राधिकरण समिती काही त्याच्यावर ऍक्शन घेत नाही. संबंधित जे गार्डन विभाग आहे ते पण येतं, एक दोन फांद्या छाटल्या की निघून जातं. तर आता ह्या गोष्टींसाठी नक्की कोणाला जबाबदार ठरवायचं?
मी कलानगरमध्ये राहते.
एक गुलमोहरचे झाड आहे, याच्यापासून आम्हाला खूप त्रास आहे, कारण की पाण्याची टाकी याच्यामध्ये ते मुळा जातात, ते पाणी पूर्ण वास होते त्यामुळे. आणि समोर हॉस्पिटल आहे, लहान मुलांचं हॉस्पिटल आहे आणि खूप इथे रश असते. कधी हा झाड त्यांच्यावर पडलं तर खूप प्रॉब्लेम होणार. म्हणून आमची सगळ्यांना विनंती आहे की ह्या काहीतरी ह्याचा निर्णय काढावा.
वृंदा मुजुमदार. मी तर कलानगर श्रीनिवास कृपामध्ये राहते. रोजच आम्ही संध्याकाळी फिरतो, इथे बेंच होते, बेंचवर बसतो आणि हे असं करता काही झाड एखाद्या अंगावर पडलं असतं, कुठं काय झालं असतं, काय झाली असती आमची अवस्था. आणि सकाळ संध्याकाळ आम्ही फिरत असतो, त्यामुळे तुम्ही याची दखल घ्यायला हवी आहे लवकरात लवकर. गाणं जु- खूप जुनी झाली आणि फांद्या पडतात त्या आमच्या अंगावर सुद्धा, आता सुद्धा केव्हाही आपण फिरतो तर फांद्या पडतात, तुटतात, म्हणजे ते हे झालेत सगळे, आता जीर्ण झालेले आहेत सगळे. ते झाडांची दखल घ्यावी आपण.
मीरा भाऊसाहेब तुंगार, आम्ही कलानगर जेल रोड मधून बोलतो. आमच्या परिसरात आहे ना, हे झाड आहे ना अनेक वर्षापासून पडायला आलेले आणि आमचे नगरसेवक ताजने साहेब नेहमी वेळोवेळी अर्ज पण देत होते, आम्ही पण देत होतो. याच्या अगोदर पण पडून दुसऱ्यांच्या घरात गेलेले आहे, माझ्याच म्हणजे खिडकी फुटून तुटून. आणि आता पण याची आठ दिवसापूर्वीच त्यांनी कंप्लेंट दिली होती ताजने मॅडमनी आणि साहेबांनी, काही दखल घेतली नाही. आणि आता हे झाड असं पडलं, आता जर कोणाची जीवित हानी झाली असती तर काय करायचं? तर मला असं माझं आमचं सगळ्या कलानगरच्यांचं असं म्हणणं आहे की जे जुने झाड आहे ना ते सगळे मुळासकट काढून घ्या आणि काय कोणते लावायचे असेल दुसरे ते बघू आपण, विचार करू. आणि आता जर असं झालं नाही ना तर याला जबाबदार कोण राहील, तर नगरपालिका राहील. कारण आपण नगरपालिकेला अर्ज अर्ज नाही, आता हा निरोपच जाऊ द्या मेसेज आमचा. आता शाळा सुटण्याची वेळ होती, शाळेच्या गाड्या आल्या असत्या, काही पण नको ते झालं असतं तर काय केलं असतं. तर आता मला वाटतं आम्हाला जास्त काही बोलायला लावू नका आणि आम्ही आता गप्प पण बसणार नाहीये. याच्यावर जर लवकरच कारवाई नाही केली, हे जुने झाडं जर काढून नाही घेतले तर आम्ही सगळे कलानगरचे म्हणजे मित्रमंडळ, महिला मंडळ, आम्ही सगळे तिकडे मोर्चा घेऊन येऊ.
अनिल गुंजाळ, नाशिक रोड.